सोमवार आज सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा देते व त्यांचं पूर्ण वर्ष सुख समृद्धी आणि भरभराटीचे जावे यासाठी शुभेच्छा देते.
आज वाढदिवसानिमित्त महाआरती करण्यात आली, तुमचं फळ वाटप करण्यात आले, काय वाटतं?
चांगलं आहे, कारण फळवाटप वगैरे करून महाआरती त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते सर्व.
खासदार साहेब यांच्या सुविध पत्नी सोनियाताई चव्हाण या इथे आल्या, त्यांच्या हस्ते इथे महाआरती करण्यात आली. त्यानंतर इथे फळ वाटप करण्यात आले.
कोकाटे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारा काळ त्याचा भरभराटीचा जावो, सुख समृद्धी आरोग्य त्यांना लाभो, याच शंभू महादेवाची प्रार्थना.